नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, लातूर, धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 12 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये 41,280 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 5 रुपयापासून जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नगापर्यंत होता. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 17,000 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 2000 रुपयापासून जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 7500 नगांची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नगपर्यंत होते. खेडमध्ये 7000 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकणमध्ये 14,000 नगांची आवक होती, कमीत कमी दर 1000 रुपयापासून जास्तीत जास्त 1800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. राहतामध्ये 1100 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याणमध्ये 3 नगांची आवक दाखवत आहे, कमीत कमी 15 रुपयापासून जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8525 तर जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक आहे, कमीत कमी दर 4000 रुपये तर जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. सोलापूर बाजार समितीमध्ये 8640 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 800 रुपयापासून जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये 7015 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 7000 होता तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. जळगाव बाजार समितीमध्ये 31 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 4000 रुपयापासून जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आज पुणे बाजार समितीमध्ये 1,39,275 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 23 रुपये प्रति नगापर्यंत होता आणि सर्वसाधारण दर 16 रुपये प्रति नग होता. पुणे खडकीमध्ये 1050 नगांची आवक आहे, कमीत कमी दर 14 रुपयापासून 20 रुपये प्रति नगापर्यंत आहेत. पुणे पिंपरीमध्ये 500 नगांची आवक आहे, कमीत कमी दर 9 रुपयापासून जास्तीत जास्त 10 रुपये प्रति नगापर्यंत आहे. पुणे मोशीमध्ये 22,800 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 15 रुपयापासून जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नगपर्यंत आहे. नागपूर बाजार समितीमध्ये आज 290 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 6000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. राहुरी बाजार समितीमध्ये 2005 नगांची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नगापर्यंत होते. आज मुंबई बाजार समितीमध्ये 796 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 1500 रुपयापासून जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये 5 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 9000 रुपयापासून जास्तीत जास्त 11,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 7 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 8000 रुपयापासून जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीमध्ये आज 2050 नगांची आवक होती, कमीत कमी दर 2350 तर जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. काल संध्याकाळी नारायणगाव बाजार समितीमध्ये 1,80,600 नगांची आवक झाली आणि कमीत कमी दर 501 रुपयापासून जास्तीत जास्त 4301 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. आणि लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव 700-800 रुपये खरेदी जागेवर चाललेले आहे. जास्तीत जास्त टॉपचे उकल 900 रुपयापर्यंत व्यापाऱ्यांची खरेदी आहे. आपल्या मालाची क्वालिटी पाहून आपला माल द्यावेत, खरेदी आपली करावीत आणि काळजीपूर्वक करावी. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.